नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
श्री स्वामी समर्थांच्या प्रमुख कृपांकित शिष्यापैकी बावडेकर बुवा पुराणिक हे महत्त्वाचे शिष्य आहेत. बावडेकर बुवा पुराणिक यांचे मूळ नाव दत्तात्रय साधले, परंतु त्यांचे कुटुंबीय कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा येथे स्थायिक झाले, म्हणून त्यांचे साधले हे नाव मागे पडून बावडेकर हे नाव त्यांना प्राप्त झाले. त्यांच्यात मुळातच जिव्हादोष होता, परंतु श्री स्वामी समर्थ कृपेनं त्यांचा जिव्हादोष नष्ट झाला. पुढे ते अतिशय रसाळ भाषेत कथा कीर्तने प्रवचने करू लागले. त्यामुळे त्यांना बावडेकर बुवा पुराणिक म्हणून सर्वजण संबोधू लागले. बावडेकर पुराणिकांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा येथे अठराशे एकतीस मध्ये झाला. पुढे ते बदरीवनामध्ये पुढील ध्यानधारणा आणि ज्ञानसाधना करण्यासाठी गेले. तेथे गुरुच्या सहवासामध्ये ते एकतप राहिले आणि तेथे त्यांनी विद्याभ्यास केला. त्यानंतर गुरुने त्यांना घरी जाण्यास सांगितले, तेव्हा त्यांनी त्यास नकार दिला. तेव्हा गुरु अतिशय संतापले आणि संतापाच्या भरात त्यांनी सांगितले की तू घरी जा, नाहीतर तुला मी शाप देईन. गुरुचा हा रुद्रावतार पाहिल्यानंतर बावडेकर बुवा नाईलाजास्तव घराकडे प्रस्थान करते झाले. प्रस्थान करणाऱ्या बावडेकर बुवांना प्रस्थान करीत असताना महामारी तथा कॉलऱ्याने पछाडले. त्यामुळे ते अतिशय आजारी पडले. त्यांचे डोळे पांढरे झाले. मरणासन्न अवस्थेमध्ये असताना कुणीतरी एक अनामिक साधू आला आणि त्या अनामिक साधूने त्यांच्यावर औषधोपचार केले. त्यानंतर काही वेळाने ते व्यवस्थित बरे झाले. बरे झाल्यानंतर मात्र त्यांनी अनेकांना विचारले तेव्हा कोणीही आल्याचे कोणीही सांगेना, परंतु औषधोपचार केल्याचे हे बावडेकरांना जाणवले होते. त्यांनी त्या तेजपुंज साधूलाही पाहिले होते, परंतु त्यांच्याशिवाय कुणालाही तो ज्ञात नव्हता. त्यामुळे बावडेकर विचार करू लागले की हा साधू कोण असावा, हा साधू कोण असावा, असा धोशा त्यांच्या मनाने घेतला. तेव्हा त्या साधूच्या शोधार्थ ते पुढे प्रस्थान करते झाले. अनामिक साधूच्या शोधार्थ बाहेर पडलेले बावडेकर बुवा पुराणिक हे यथावकाश बार्शी येथे येऊन पोहोचले. बार्शीला त्यांची पुराणावर अतिशय रसाळ भक्तीपूर्ण अशी प्रवचने होत असत. बघता बघता त्यांचा नावलौकिक बार्शी गावात आणि बार्शीच्या पंचक्रोशीत झाला. त्यांच्या पुराणावरील प्रवचनासाठी गर्दी होऊ लागली. त्या दरम्यानच पुराणिक बुवांच्या कानावरती अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांची कीर्तीही आली. त्यावेळेला बावडेकर बुवांच्या मनामध्ये श्री स्वामी समर्थांच्या दर्शन भेटीस जाण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली. श्री स्वामी समर्थांच्या तीव्र भेटीच्या इच्छेने बावडेकर बुवा पुराणिक हे अक्कलकोटी आले. अक्कलकोटला येताच त्यांनी श्री स्वामी समर्थांचा ते तेजपुंज असे रूप पाहिले. त्याच वेळेला त्यांना स्मरले की आपण काशी क्षेत्री आप आजारी असताना आपल्यावर औषध उपचार करणारा साधू पुरुष दुसरा तिसरा कोणीच नसून हेच असावेत, अशा तऱ्हेचा साक्षात्कार त्यांना झाला आणि खराखुरा आपणास वाचवणारा हाच भगवंत आहे अशी त्यांची ठाम धारणा झाली. त्यावेळेला त्यांनी श्री स्वामी समर्थांच्या चरणाशी साष्टांग दंडवत घातले, लोटांगण केले. तेव्हा श्री स्वामी समर्थांनी अतिशय प्रसन्न चित्ताने त्यांच्याकडे पाहिले आणि सांगितले की तू पुढे अतिशय चांगल्या तऱ्हेने प्रवचने करशील. तेव्हा अतिशय नम्रपणाने बावडेकर बुवा म्हणाले की महाराज, माझ्यामध्ये जिव्हादोष आहे, तेव्हा आपण म्हणता त्याप्रमाणे मी कसे बरे प्रवचन करू शकेल? तेव्हा श्री स्वामींनी प्रसन्न चित्ताने त्यांच्याकडे पाहिले आणि त्यांना सांगितले की तुझी वाणी गंगेप्रमाणे पवित्र आणि शुद्ध होईल, त्याच्या साहाय्याने तू प्रवचने करशील. खरोखर स्वामी कृपेमुळे बावडेकर बुवा पुराणिक पुढे अतिशय रसाळ भाषेमध्ये प्रवचने करू लागले आणि त्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणात स्वामी कृपेमुळे प्रसिद्धी सुद्धा मिळाली. श्री स्वामी समर्थ कृपेने बावडेकर बुवांचा जिव्हादोष नष्ट झाला होता व त्यांची वाणी गंगेप्रमाणेच पवित्र झालेली असल्यामुळे पुराण सांगताना ते अतिशय प्रभावीपणाने सांगायचे. त्यामुळे त्यांच्या पुराणाचे गारूड आबालवृद्धांवर, शहरी आणि ग्रामीण भागातील सर्व लोकांवर विलक्षण होते. त्यातून त्यांना धनदौलतसुद्धा बऱ्यापैकी प्राप्त झाली. परंतु निरीच्छ निर्लोभी बावडेकर बुवा पुराणिकांनी स्वतःच्या कुटुंबियापुरते ठेवून बाकीचे सर्व गरजवंतांना वाटून दिले. असे हे बावडेकर बुवा पुराणिक वृद्ध अवस्थेकडे झुकले असतानाच पुढे पुढे त्यांनी संन्यस्त वृत्ती धारण केली आणि अखेरीस तर त्यांनी अन्नत्यागही केला व अकरा सप्टेंबर एकोणीसशे तेवीसला ते बार्शी येथे समाधिस्थ झाले.